इचलकरंजीला मी पहिल्यांदा आमदार 85ला झालो तेव्हापासून आम्ही इचलकरंजीला तालुक्याचा दर्जा म्हणून द्या म्हणून आणि तहसील कार्यालय इचलकरंजीला करा म्हणून मागणी करतोय. ते झालं नाही. साधारण 94-95ला आपण त्या ठिकाणी प्रांत कार्यालय आणलं. त्याच्यानंतर परत आम्ही ते प्रांत कार्यालय झालं, पण आमच्याकडे तहसील कार्यालय नाही, पूर्ण तहसीलदार नाही. तो आम्हाला पाहिजे म्हणून आम्ही आता गेली 28 वर्ष सलग मागणी करतो, पण अजूनही होत नाही. साहेब, 2-3 वेळा कॅबिनेटला आमच्या पालकमंत्र्यांनी नेला, त्या पालकमंत्र्यांनी नेला इचलकरंजीचा आणि केलं सांगली जिल्ह्यात एक नवीन तालुका जन्माला आला. असं वेगवेगळ्या प्रकारानं वेगवेगळ्या पद्धतीनं आमचं तिथेपर्यंत जातंय, तिथे गेल्यानंतर आणि बदलतंय किंवा थांबतंय. माझी विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीत आज आपल्या उत्तरामध्ये इचलकरंजी महापालिका आहे, प्रांत कार्यालय आहे, प्रांत तिथं बसतात, पण तहसीलदार नाहीत. ॲडिशनल तहसीलदार फार दंगा केल्यानंतर मध्ये दिला. साहेब, तेव्हा फिरायला गाडी नाही, बसायला फर्निचर नव्हतं, आम्ही दिले फर्निचर सगळ्यांनी. साहेब, तहसीलदारला कुठं जर जायचं झालं तर रस्त्यावर मोटरसायकल थांबवतात कुणाच तर त्याच्या मागे बसून जातात. ही अवस्था आहे. माझी महसूल मंत्र्यांना विनंती आहे की तिथं पूर्ण फुल फ्लेज तहसील कार्यालय व्हावं आणि तालुका जाहीर व्हावा.